आज प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम आहे, शासकीय सोहळा आहे आणि या सोहळ्यानिमित्त पत्रकारांना जिल्हा प्रशासनाने आमंत्रित केलं आहे. बाकायदा एक निमंत्रण पत्रिका सगळ्यांपर्यंत आली आणि त्या निमंत्रण पत्रिकेमुळे पत्रकार मंडळी त्या ठिकाणी पोहोचली आणि पत्रकाराचं जे धर्म आहे पत्रधर्म, त्याप्रमाणे वृत्तांकन करण्यासाठी काही आमचे चॅनलचे प्रतिनिधी आणि प्रतिथयश चॅनलचे प्रतिनिधी, चांगल्या चांगल्या चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी समोर पालकमंत्री महोदयांचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम शूट करत होते आणि वृत्तांकन करत होते. पण अशा दरम्यान पोलीस प्रशासनाकडून आणि इथल्या प्रशासनाकडून जबरदस्ती पत्रकारांना की बाजूला व्हा, इकडे व्हा, थोडंसं धक्कामुक्कीसारखं. अर्थात हा जो प्रकार आहे हा सगळा अपमानास्पद प्रकार आहे. हा जो प्रकार आहे हा प्रकार कुणालाही आवडलेला नाही आहे आणि या प्रकाराने व्यथित झालेले पत्रकार सगळेजण बाहेर आले त्या कार्यक्रमातून. कार्यक्रम अजून सुरू आहे पण या कार्यक्रमावर बहिष्कार टाकून सगळेजण बाहेर आलेले आहेत आणि बस आमची एकच मागणी आहे की पालकमंत्री महोदयांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करावा आणि नेमकं प्रकरण काय त्या ठिकाणी झालं ते समजून घ्यावं आणि पत्रकारांसोबत अशी वागणूक का दिली, अशा प्रकारचा जो जाब आहे, अपमानजनक जी वागणूक मिळाली तो इथल्या प्रशासनाला विचारावा अशी आमची विनंती आहे.
मी अनेक दिवसांची
मी माईकवरून विनंती केली, आपला गैरसमज झाला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो.
संवाद मी अनेक दिवसांची
मी माईकवरून विनंती केली, आपला गैरसमज झाला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो.
संवाद मी अनेक दिवसांची
मी माईकवरून विनंती केली, आपला गैरसमज झाला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो.
संवाद
मी माईकवरून विनंती केली, आपला गैरसमज झाला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो.
संवाद झाला पाहिजे सर. मला असं वाटतं की तुमच्यातला आणि आपल्यातला संवाद वाढला पाहिजे. काहीतरी कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम आहे तो तुम्ही थोडासा दूर करा, हे अडथळे दूर करा. आम्ही कलेक्टर साहेबांनी मिटिंग घेतली होती सर की असं पत्रकारांसोबत थोडंसं हे झालं होतं तर पत्रकार मिटिंग घेतली.
बुलढाणा जिल्हा
बघा जर माझं दिलगिरी व्यक्त केली.
तुम्ही रोष व्यक्त केला होता.
ऐका ना, अरे बाबा,
तुम्हीच रोष व्यक्त केला होता विधिमंडळात.
तुम्हीच विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केले होते साहेब बुलढाण्याच्या.
माफी आता मागे कुठे निघाला, आपण पुढे जाऊ ना.
पाटील
त्यांनी माफी मागितलेली आहे, दिलगिरी व्यक्त केली आणि आता इथून पुढे अशा पद्धतीचं काही होणार नाही याची दक्षता प्रशासनानं आपल्या कलेक्टर
SP साहेबांचा आदेश होता. नाही सर,
नाही नाही
नाही सर, पहिली गोष्ट आपण विनंती करायचं कामच नाही आहे.
तुम्ही डायरेक्ट सूचना केली सर.
साहेब, या 2 महिन्यामध्ये साहेब, या
आपलं विनंतीचं कामच नाही, आपल्याकडे एक यंत्रणा आहे.
साहेब, या 2 महिन्यामध्ये पत्रकारांसोबत अपमानजनक घटना या प्रशासनातून 4 ते 5 वेळेस झालेल्या आहेत आणि बहिष्काराच्या विषयी आम्ही 2 ते 3